नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज राज्यभर प्रहार संघटनेचे चक्काजाम आंदोलन. नाशिकच्या चांदवड येथे राष्ट्रीय महामार्ग तीन यावर चौफुलीवर सलग दीड तास रास्ता रोको करत शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला. निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांचा विसरच सरकारला पडला, अशा शब्दात शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. आजच्या आंदोलनामध्ये निवडणुकीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती येथे निवडणुकीदरम्यान भरसभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. त्याच आश्वासनांचा आज शेतकऱ्यांनी चांगलाच समाचार घेतला. त्याचसोबत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अधिवेशनात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचे सोडून स्वतः रमी खेळ खेळण्यात व्यस्त आहे. इकडे शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे असे बोलत गळ्यात पत्त्यांचा माळा घालत रस्त्यावर पत्ते खेळत कृषी मंत्र्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी अँब्युलन्सला रस्ता मोकळा करून देत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सदरील आंदोलन हाताळण्यात आले. यावेळी निंबाळकरांसोबत अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले. सदरील आंदोलनाची दखल राज्य सरकारने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा थोड्याच दिवसात हजारो शेतकरी ट्रॅक्टरसह रस्त्यावर उतरून मंत्रालयात धडक मोर्चा घेऊन जाणार असल्याचे यावेळी प्रहार जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकरांनी सांगितले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा उपस्थित होता. प्रसंगी लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याचे दिसून आले. सदरील आंदोलनासाठी प्रहार तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, गणेश पाचोरकर, सुरेश उशीर, समाधान बागल, रेवण गांगुर्डे, संदीप जाधव, गणेश तिडके, पिंटू तिडके, हरिभाऊ सोनवणे, विनोद शिंदे, नामदेव पवार, बापू पवार आदी असंख्य कार्यकर्ते व शेतकरी यावेळी चक्काजाम आंदोलनाच्या वेळेस उपस्थित होते. आर व्ही ट्वेंटी टू न्यूज साठी R V twenty two news team bureau.
समुदायाचं त्या ठिकाणी असलेलं योगदान लक्षात न घेतल्यामुळं आज तागायत आत्महत्या चालू आहे आणि त्याची चेष्टा चालू आहे. याच याच कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन भाजपचे स्टार प्रचारक, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सगळ्या पत्रकारांना तो ट्यून आठवत असेल. काय बोललाय की शेतकऱ्यांनो, तुम्ही इथला लोकप्रतिनिधी सगळ्यात जास्त मताने आम्हाला निवडून द्या, तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी सात बारा कोरा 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 सरसकट कर्जमाफी देऊ असं बोलले होते. बोलले होते का नव्हते बोलले? इथंच बोलले नाही, जिथं जिथं सहानुभूतीनं त्या ठिकाणी अशाभूत नजरेने शेतकरी यांच्या सभांकडे पाहतो त्या प्रत्येक सभेमध्ये बोलले, प्रत्येकाला उद्देशून बोलले, प्रत्येक टीव्ही चॅनलवर आलं, प्रत्येक पेपरात आलं, सात बारा कोरा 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 कोरा. त्यांची ही विद्वत्ता कुठे गेली? तुमच्याकडे सात बारा कोराचं वचन होतं आणि तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी शक्तीपीठ नावाचा महामार्ग देताय. अरे तुमच्या आयुष्यातलं जे पीठ आहे ते बाजरीचं असेल, ज्वारीचं असेल, त्याच शक्तीपीठ नाही का हे तुमच्या ध्यानात कसं येत नाही? हे मुख्यमंत्र्यांनो, हे सरकारांनो, का म्हणून आमचा रक्त पिता? महात्मा ज्योतिबा फुलेंनी आशीर्वाद लिहून ठेवलंय की तुम्ही कलम कसाई आहात, आणि खरंच ते कलम कसाई आहे. कबूल केलं काय आणि देता काय? मग सहा सात आठ महिने झाले, पहिलं सेशन झालं, कुणी त्याबद्दल ब्र शब्द उच्चारायला तयार नाहीये. मात्र शेतकरी, शेतमजूर आणि सबंध सगळ्या लहान घटकांचा आवाज म्हणून गेली वीस वर्ष विधानसभेमध्ये जो आवाज दुमदुमला तो आवाज कडाडला आणि रायगडाला, रायगडाच्या पायथ्याशी मातोश्री जिजामातेंच्या समाधीस्थळाजवळ पाचाडला, त्या ठिकाणी त्यांनी आपलं पहिलं उपोषण चालू केलं, अस्त्र बाहेर काढलं, छत्तीस तास अन्न त्याग करून सरकारला चर्चेसाठी बोलवलं, अशा अनेक गोष्टी.
मागण्या आपण सतरा मागण्या सरकारच्या समोर ठेवलेल्या आहेत. त्याला जवळपास आता तीन चार महिन्याचा कालावधी झाला आहे. त्याच्या तीन ते चार बैठका सरकारच्या, म्हणजे सह्याद्री अतिगृहात एक बैठक झाली, त्याच्यानंतर विधिमंडळाच्या दावा बावनकुळेंच्या दालनामध्ये एक बैठक झाली. त्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये आश्वासनं दिली जात आहेत. आता मुळात कर्जमुक्तीचं जे आश्वासन आहे हे सरकारचं आहे. आम्ही फक्त त्या आश्वासनाचा जागर या ठिकाणी उभा केला आहे. तुम्हाला त्या ठिकाणी विसर पडायला नको म्हणून आपण त्या ठिकाणी तो कर्जमुक्तीचा आहे. पण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या दिव्यांगांची पेन्शन योजना सहा हजार रुपये एव्हाना व्हायला पाहिजे होती, ती आता अडीच हजारापर्यंत देण्याचं कबूल केलंय, पण सहा हजार आपली मागणी आहे. आणि त्याच्यानंतर ग्रामीण आणि शहरी ही विषमता जी वेगवेगळ्या स्कीममध्ये दिसते त्याचं प्रातिनिधिक स्वरूप आपण कशात मांडलं, ते प्रातिनिधिक स्वरूप आपण मांडलं घरकुलांच्या रूपानं. का शहरात किती रुपये दिले जातात आणि ग्रामीणला किती दिला ते आम्हाला समान हवं आहे. त्याच्यानंतर मेंढपाळांच्या मागण्या आहेत, त्याच्यानंतर मच्छीमार बांधवांच्या मागण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे एम आर ई जी एस मध्ये लावणी ते कापणी, म्हणजे पीक लावल्यानंतर कापणीपर्यंतचा जो त्या ठिकाणचा खर्च आहे तो एम आर ई जी एस मधून त्या शेतकऱ्याला द्यावा. त्याचं कारण असं आहे, तुम्ही भाव नाही देऊ शकत, हमी भाव नाही देऊ शकत, तुम्ही वारंवार त्या ठिकाणी भाव मिळायला लागले हस्तक्षेप पण करता, मग निदान त्याचा उत्पादन खर्च तो सिक्युअर करा, त्याला त्या ठिकाणी आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये. सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी ही आहे. आणि त्या मागणी म्हणजे जसं भांडवली गुंतवणूक म्हणून सरकार वारंवार त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या सभांमधून वेगवेगळ्या सेशन्समधून आश्वस्त करते, पण खरंच सांगा शेतकऱ्याच्या या व्यवसायामध्ये किती भांडवल गुंतवलंय सरकारनं, तर नथिंग, नसल्याच्या बरोबर आहे. त्याचं कारण आहे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं का बुवा ही ओसाडगावची पाटीलकी खरं आहे ते. आणि का पाटीलकी वाटते, सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट किती, गृहनिर्माण खात्याचं बजेट किती, इतर सगळ्या खात्यांचे बजेट किती, आणि शेतकऱ्याच्या खात्याचं बजेट आहे फक्त नऊ हजार कोटीचं. या तुलनेमध्ये ही ओसाडगावची पाटीलकी नाही आहे का? म्हणून म्हणतो भांडवली गुंतवणूक तुम्हाला वाढवायची आहे ना, तर तुम्ही एम आर ई जी एस मधला आमचा खर्च द्या. मग त्या कांदा, द्राक्ष, ऊस, कपास, चणा सगळ्याच पिकांना त्यामध्ये धरा आणि त्यामध्ये शेतकऱ्याला ती सुरक्षिततेची भावना येईल. सगळ्यात महत्त्वाची असलेली ही मागणी पूर्ण करावी याच्यासाठी अशा सतरा मागण्या आहेत. मग त्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, त्यामध्ये असलेल्या सगळ्याच बारीक बारीक घटकांच्या मागण्या आहेत, त्या सगळ्या मागण्या पूर्ण व्हाव्या याच्यासाठी रायगडापासून हा प्रवास चालू झाला आणि परवा चिलगव्हाणला तो त्या ठिकाणी पहिला टप्पा संपला आणि मग हा चक्काजाम आंदोलन हा त्यातला होता. चक्काजाम आमचा कधीही मनसुबा नसतो, पण ऐकतच नाही तुम्ही. तुम्ही दिलेला आम्ही तुमच्याकडे मागितलंय, तुम्ही जे सांगितलं ते कर्जमुक्तीचं, त्यानंतर भावांतर योजना नाही राबवू शकत ना, तर आमचं कापणी लावणी ते कापणी तुम्ही त्या ठिकाणी उत्पादन खर्च म्हणून त्या ठिकाणी एम आर ई जी एस मध्ये धरा आणि त्यानंतर या सगळ्या सतरा मागण्या पूर्ण तुम्ही पूर्ण करत नाही आहात म्हणून आमचा आठ तास हा आम्ही शांत बसणार नाही. आम्ही बच्चू कडू नावाच्या शेतकरी नेतृत्वानं व्यापलेली लोक आहोत. आम्ही शेतकरी म्हणून लढतोय. आमच्यासाठी पार्टी महत्वाची नाही, आमच्यासाठी पक्ष महत्वाचा नाही, नेता महत्वाचा नाही, शेती आणि माती हे दोन महत्वाचे मुद्दे. दुसरी गोष्ट अशी, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गेलेल्या विजय घाडगे पाटलांना जी जबरदस्त मारहाण झाली, त्या तो सुद्धा राग या चक्काजाम आंदोलनात. तो विजय घाडगे पाटील आहे, ते विजय घाडगे पाटील आहे, एकेरी दुहेरी कोणीही असू देत, पण ते शेतकरी आहेत हे लक्षात असू द्या. सबंध हा देश. आमचं पुढचं पाऊल असं आहे का या जर मागण्या मान्य नाही केल्या तर अजून दोन टप्प्यात आमची पदयात्रा आहे. त्यानंतर दोन ऑक्टोबर आम्ही डेडलाईन दिलेली आहे. त्या दोन ऑक्टोबरपर्यंत यांनी जर मागण्या मान्य नाही केल्या तर या उत्तर महाराष्ट्रातनं किती ट्रॅक्टर निघतील त्याचा भरवसा नाही. ते ट्रॅक्टर भरलेले असतील, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे अवजारं असतील, जू असेल, शिवळं असेल, त्या ठिकाणी सगळं सगळे अवजार असतील, कडण असेल, रुमणं असेल. त्याचसोबत शेतकऱ्याच्या शेतीमध्ये तण झालं की त्या वसन लागतं त्या पाशीला, तर त्या पाशीचं वसन काढायसाठी खुरपं सुद्धा आम्ही ठेवतो. या शेतकऱ्याच्या जीवनाच्या शेतीमध्ये सरकार नावाचं हे तण आम्हाला जगू देत नसेल तर वसन काढण्यासाठी प्रतिकात्मक रूपया शेतकरी खुरपं घेऊन सुद्धा त्या ठिकाणी अरे आमचं अवजार हतियार बनायला वेळ लावू नका, तुम्ही त्याची परीक्षा घेऊन या, विषयाची परीक्षा घेऊन आम्ही मुंबईत, राजधानी मुंबईत धडकणार आहोत दोन ऑक्टोबरला. शेतकरी आपल्या कुटुंब कबिल्यासह ट्रॅक्टरसह.
शेतकरी एकजुटीचा.